मालेगावात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शेवटच्या दिवशी गणरायाची वाजत गाजत मिरवणूक काढत बाप्पाला निरोप देण्यात आला. या दरम्यान सोयगाव येथील गणेश कुंडावर हजारो भाविकांनी गर्दी केली होती. गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी गणेश कुंड व्हावे अशी मागणी ताराचंद आप्पा बच्छाव यांच्या माध्यमातून करण्यात येत होती. गेल्या अनेक वर्षापासून त्यांनी आंदोलन देखील उभे केले होते, परंतु ह्या आंदोलनाला अखेर यश येत या वर्षी पालकमंत्री नामदार दादाजी भुसे तसेच महानगरपालिका यांच्या माध्यमातून या ठिकाणी गणेश कुंड उभारत त्याचा शुभारंभ गेल्या काही दिवसांपूर्वी संपन्न झाला होता. आणि या वर्षीचा श्री गणेशाची विसर्जन मिरवणूक आणि बाप्पाचे विसर्जन या गणेश कुंडामध्ये संपन्न झाले. या दरम्यान ताराचंद आप्पा बच्छाव यांनी भव्य भंडाराचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्याचबरोबर सकाळी 6 वाजेपासून तर रात्री 3 वाजेपर्यंत या ठिकाणी ताराचंद आप्पा बच्छाव यांनी स्वतः उभं राहत गणेश विसर्जनासाठी योग्य ते नियोजन आखले होते. बघूयात या दरम्यान बोलताना ताराचंद आप्पा बच्छाव यांनी काय सांगितले.
नमा. सकाळी मी 5:30ला आलो, 6ला पहिली मूर्ती विसर्जन केली.
मालेगाव महानगरपालिका मालेगाव
सकाळपासून हजारो मंडळ आले. प्रत्येकच्या चेहऱ्यावर जशी काय असे दिवाळी किंवा असे काहीतरी मोठं सण आहे बा. आणि लोकांनी माझ्या उत्सुक म्हणजे माझ्याकडे आले, लोक सांगायला लागले की आप्पा, आम्ही फॅमिलीचं आलेले आहे, नाही तर मालेगाव शहरात आमचा जीव घाबरायचा, सोन्याची माळ गेली, पैसे गेले, छेडछाड झाली. आणि मला इतका आशीर्वाद दिला. तर मी म्हणतो मला आता माझे 59 वर्ष झाले, एवढा आशीर्वाद मला कधी मिळाले नाही, एवढं कामाचा आशीर्वाद मिळाला आहे. तर मला समाधान आहे की मला माहितीच होतं की गणेश कुंडाचं काम केल्यावर एवढं मला आशीर्वाद मिळणार आहे. तर मी परत पुन्हा मालेगाव वासींचं, सगळ्या गणेश मंडळांचं अभिनंदन करतो. तसं मंत्री महोदय माननीय नामदार दादासाहेब भुसे आणि माननीय आयुक्त साहेब या दोघी यांनी मला जो निधी उपलब्ध करून दिला म्हणून आज गणेश कुंड आपल्याला दिसतंय. तर मी परत प्रत्येक संपूर्ण गणेश भक्तांचं अभिनंदन करतो. सगळ्यांनी माझ्या शब्दाला मान देऊन सकाळपासून मी देऊ 5:30ला अजून अन्नाचा कण, चहा पाणी काहीच नाही. रात्री 3 पर्यंत मी थांबणार आहे, रात्री 3 ते 4 पर्यंत. आणि गरीब भक्तांनी आता माझ्याकडे 25 मंडळांची यादी आहे की आप्पा आम्ही आता गणपती आणतोय, 25 मंडळाची यादी आहे, जोपर्यंत 25 गणपती येत नाही मंडळ तोपर्यंत मला तू हलता येणार नाही. तर चला मला सर्वांना होतं राजकारण ठिकाणी, परंतु मला एक अपेक्षा होती जे नगरसेवक आहेत मालेगावचे त्यांनी इथं आलं पाहिजे होतं. एवढं मोठी पर्वणी, पर्वणी म्हणजे जसं आपण म्हणतो ना कुंभमेळा नाशिकचा, हे कुंभमेळ्यापेक्षा कमी नाही. या कुंडासाठी माझा 4 वेळ जिवंत गेलेले आहे. काही लोकांनी सांगितलं मी हे करू ते करू, पण मी गणेश भक्ताचा एकदम पक्का बांधलेला होतो. तुम्हाला माहिती आहे मागच्या वर्षी मी माझा चेंज झाला होता, पण मला गणपती बाप्पांनी मला वाचवलं आणि त्याचा मी पुरा फायदा उचलला पुरेपूर. आणि आज तुमच्यासमोर डोळ्यासमोर दिसतंय तर रात्री 3-4 वाजेपर्यंत सगळे गणपती आज मालेगाव शहरात मी पाहिलं तर तिकडे एवढं काही उत्सुकता दिसत नाही. तर मी परत पुन्हा मालेगाव शहराच्या वतीने आणि आज आम्ही इथे भंडारा ठेवला होता. 5 क्विंटल बुंदी, 5 क्विंटल मसाले भात आणि 14-15 पोते. हे आयुक्त साहेब येऊन गेले, मालेगावचे निकेतन भारती साहेब येऊन गेले, सगळे आमचे राजू पटेल, जयेश बच्चाव, संजीव महाले साहेब, योगेश बच्चाव, जसे बापू साहेब, सगळे कार्यकर्ते, सुकू चव्हाण पासून सगळे सकाळपासून मला इतका आशीर्वाद मिळाला. मला 59 वर्षात फक्त शिव्या मिळाल्या होत्या लोकांकडून, पण त्या पुरा 59 वर्षात आज मला लोकांनी भरभरून दिलेले आहे. मी याच्यात समाधान आहे. मला पैसा नाही, काही नाही. मी हे गणेश कुंड करताना 1 लाख, 1 कोटी 20 लाखाचं गणेश कुंड आहे. तर एखाद्याने सांगून दिला ताराचंद आपण यांचा चहा बी पिला तर माझा गाल आणि तुमची चप्पल. मला गणेश भक्तांनी इतकं प्रेम दिलंय, मला त्या पैशाची किंमत माझ्याकडे झिरो आहे. म्हणून मी परत एकदा मालेगाव शहरातले सगळे गणपती त्यांचं हे आणि नैसर्गिक वातावरण असल्यामुळे सगळ्या महिला, पुरा कुटुंबचे कुटुंब आज येत आहे, एकदम आनंद आणि सगळे जण मला भेटतात की आपण तुम्ही काय करून दाखवलं पाहिजे, म्हणून मी माझ्या बुडवलेलं आहे, करून दाखवलेलं आहे. आणि आता माझा एक तिसरा संकल्प तुम्हाला सांगतो मी. पहिला संकल्प मी स्मशानभूमी बनवली, हा मी म्हणतो कारण की मी मागे पडून गेलेलो, मी म्हणत नाही म्हणून स्मशान मी बनवली, दुसरं गणेश कुंड आणि तिसरं आता मला मधुबन हॉटेलपासून ते गिरणापूलपर्यंत जशी गोदावरी काठ आहे नाशकात, तशी गिरणा काठ हे मंत्री साहेबांकडून आणि आयुक्त साहेबांकडून मी करूनच घेणार. आणि गिरणा मुक्त अतिक्रमण, मग कोणाचं मंगल कार्यालय असेल, कोणी जमीन हडप केलं असेल, मी सोडणार नाही. मला धमक्या येत आहे, मी कोणाला धमक्याला घाबरणार नाही, परंतु मी चौपाटी तुम्हाला आणखी जास्त नाही. मला एक वर्ष आयुष्य दिलं, ते एक वर्षात मी चौपाटी करून दाखवेल, एवढं बोलतो. आणि जय श्री गणेशाय नमः. जय हिंद, जय महाराष्ट्र.